नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. बिहार विधानसभा निवडणुकांमध्ये एनडीए आघाडीने मोठा विजय मिळवलाय. यंदा एनडीएमध्ये भाजप, जेडीयू, एलजेपी, त्याचबरोबर हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि आर एल एम या पाच पक्षांचा समावेश होता. सर्व पक्षांनी दोन हजार वीसच्या तुलनेत चांगली कामगिरी केली आहे. राज्यातील दोन हजार त्रेचाळीस जागांपैकी भाजप आणि जेडीयूने एकशे दोन जागांवर उमेदवार उतरवले होते, तर लोक जनशक्ती पार्टीने एकोणतीस, हिंदुस्थानी आवाम मोर्चाने सहा आणि आर एल एमने चार उमेदवारांना तिकीट दिलं होतं. या निवडणुकीत एनडीए आघाडीला दोनशे पेक्षा जास्त जागांवर विजय मिळालाय. त्यात भाजपला चौऱ्याण्णव तर जेडीयू एक्क्याऐंशी जागांवर आघाडी मिळाली आहे. एनडीए आणि महागठबंधन यांच्यात थेट सामना झाला होता. निकालानंतर भाजप आणि जेडीयू विजयाचा जल्लोष साजरा केला गेला, तर काँग्रेस आणि राजद पक्षासाठी ही निवडणूक पराभवाची ठरली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी भारतीय राजकारणातील अनेक महत्त्वाची समीकरणं बदलली आहेत. विशेषतः भाजपच्या सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयामुळे मुख्यमंत्री पदाचा प्रश्न आता अधिक महत्त्वाचा बनलाय. एनडीएने निवडणुकीच्या प्रचारात नेहमीच नितीश कुमार आणि पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचं घोषित केलं होतं, पण कधीही नितीश कुमार यांना अधिकृतपणे मुख्यमंत्री पदासाठी उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं नाही. तर निवडणुकीच्या निकालानुसार भाजपने चौऱ्याण्णव जागा जिंकल्या आहेत, ज्यामुळे आता पार्टीला स्वतःच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार पुढे करणं हे शक्य होईल. याशिवाय भाजपला जेडीयू शिवाय सरकार स्थापन करण्याची क्षमता आहे, कारण चिराग पासवान यांच्या एलजेपीने एकवीस जागा, तर जीतन राम मांझी यांच्या एच ए एमने पाच आणि उपेंद्र कुशवाहा यांच्या आर एल एमने चार जागा जिंकल्या आहेत. यामुळे एनडीएचा एकूण जागा संख्या एकशे एकवीस होऊन नितीश कुमार यांची राजकीय सौदेबाजीची शक्ती ही कमी झाली आहे. बिहारमधील एकसष्ट मतदारसंघांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रभाव पडलाय. बिहारमधील एकसष्ट मतदारसंघापैकी एकोणपन्नास मतदारसंघात एनडीएचे उमेदवार आघाडीवर आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सात जिल्ह्यात काही मतदारसंघात प्रचार केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आणि दोन नोव्हेंबर रोजी बिहारमध्ये प्रचार सभा आणि रॅली केल्या होत्या. दरम्यान मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात बिहार निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल जल्लोष देखील साजरा करण्यात आला.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बिहार निवडणुकीत झालेल्या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की बिहारच्या जनतेने नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि तसेच नितीश कुमार यांनी केलेल्या कामावरही विश्वास ठेवला. बिहारमध्ये विकासाच्या दृष्टीने केलेल्या कामाची लोकांनी दखल घेतली, म्हणूनच त्यांचे ते मनापासून अभिनंदन करतात. शिंदे यांनी लाडक्या बहिणींचेही अभिनंदन केले. त्यांनी म्हटलंय, बिहारने जंगलराज नाकारला आणि विकासराज स्वीकारला.
लाल जंग जब लालू राज था तब लोग छह बजे के बाद बाहर नहीं निकल सकते थे, व्यापारी अपनी दुकानें बंद करते थे. जब मैं गया था वहां पर बिहार में प्रचार के लिए तो लोग कहते थे वो तो ये आठ नौ बजे दस ग्यारह बजे तो छोड़ो, लेकिन छह बजे के बाद कोई घूम नहीं सकता था, ऐसा जंगल राज था. दिन दिहाड़े हत्या होती थी, लूट होती थी, बलात्कार होते थे, ये सब बदल गया है. और इसलिए नीतीश कुमार जी को मैं धन्यवाद दूंगा, क्योंकि उन्होंने मोदी जी के सहयोग से डबल इंजन की सरकार वहां पर विकास को आगे बढ़ाएगी. इसलिए डबल इंजन के सरकार पर लोगों ने भरोसा जताया है. इसलिए मैं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का अभिनंदन करता हूं, नीतीश कुमार जी का अभिनंदन करता हूं. उन्होंने जो विश्वास जताया है मोदी जी के नेतृत्व पे और नीतीश जी के नेतृत्व पे, और इसमें हमारे गृह मंत्री अमित भाई, इनकी भी चाणक्य नीति जो है वो भी काम कर, कर गई है. और जनता ने पूरी तरह हमारे लाडले बहनों ने भर भर के वोट दिया है, भर भर के वोट दिया है. जैसे महाराष्ट्र में लैंडस्लाइड विक्ट्री मिली, वैसे ही बिहार में उसका यहाँ पर लैंडस्लाइड विक्ट्री देखने को मिली है. इसलिए लोग जंगल राज नहीं चाहते हैं, लोग विकास राज चाहते हैं, लोग मंगल राज चाहते हैं.
बिहार निवडणुकीच्या निकालावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी काँग्रेसला संपत चाललेला पक्ष म्हणून संबोधलंय, ज्याचे नेतृत्व Rahul Gandhi करतायत. त्यांचा दावा होता की काँग्रेसमधील नेतृत्व हतबल झालंय आणि ते केवळ मतदार यादीतील चुका दाखवून वेळ घालवण्याचा प्रयत्न करतायत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस पक्षाकडे विकासाचा कोणताही ठोस अजेंडा नाही, त्यांचे लक्ष फक्त धर्म, जात आणि पंथ यांच्या मुद्द्यांवर आहे आणि त्याच राजकारणामुळेच काँग्रेसचा वारंवार हरणारा चेहरा समोर येतोय. काँग्रेसच्या बुडत्या जहाजावर बसायला कोणी तयार नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तसंच त्यांनी काँग्रेसला बिहारमधून पूर्णपणे नाकारलं गेल्याचं सांगितलंय. आगामी काळात काँग्रेस इतिहासातील सर्वात छोटा पक्ष बनेल असा आशय त्यांनी व्यक्त केलाय.
बिहार विधानसभा निवडणुकीत असं दिसून येत आहे की एनडीएने पंधरा वर्षांचा जुना विक्रम मोडत आघाडी घेतली आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येत आहे, तर बिहारमधील प्रचंड विजयाचा उत्साह भाजप शासित राज्यांमध्येही स्पष्टपणे दिसून येतोय. कार्यकर्ते उत्साहित आहेत. भाजपच्या प्रचंड विजयाबद्दल महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष चित्रा किशोर वाघ म्हणाल्यात की भाजपचा जोरदार विजय, पप्पूच्या शतकाचा पराभव तसेच जनतेने खोट्या कथेला योग्य उत्तर दिले आहे असं त्यांनी यावेळी म्हटलंय आणि आमचा पंतप्रधान मोदींवर अढळ विश्वास असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
नमस्कार. भाजपचा विजय दमदार, पप्पूच्या हरण्याची होते सेंचुरी पार. वोट चोरीच्या मुद्द्याला बिहारी जनतेने केराची टोपली दाखवली. खोट्या नरेटिव्हला जनतेचं थेट उत्तर. हा विजय म्हणजे बिहारी जनतेचा देशाचे यशस्वी आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर दाखवलेला विश्वास आहे. विकास, स्थैर्य आणि मजबूत नेतृत्वाची निवड केल्याबद्दल बिहारी जनतेचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपने खुशी जाहीर केली आहे. भाजप नेते अमित साटम यांनी म्हटलंय की बिहार निवडणूक फक्त ट्रेलर आहे, खरा पिक्चर मुंबई महापालिकेत दिसेल. त्यांनी विरोधकांकडून येणारे वोट चोरीचे आरोप जनतेचा अपमान असल्याचं सांगितलंय आणि निवडणुकीच्या बिहारच्या जनतेने दिलेला निर्णय योग्य ठरल्याचं नमूद केलंय. साटम यांनी असा दावा केलाय की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एनडीएला भरघोस समर्थन मिळेल. दुसरीकडे शिवसेना उपनेते सुषमा अंधारे यांनी बिहार निकालावर भाष्य करत केंद्रातील भाजप सरकार आणि स्वायत्त संस्थांवरील विजयाचे श्रेय दिले. Sanjay Raut यांनी निवडणूक आयोगाचा दाखला देत निकालाची तुलना महाराष्ट्रासोबत केली होती. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर भाजप नेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी पराभव मान्य करत सांगितलंय की भाजपने सत्तेचा गैरवापर केला, तसेच तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यात उशीर झाला, ज्यामुळे निवडणुकीतील परिस्थिती खराब झाली. दानवे यांच्या मते काँग्रेस आणि आरजेडीनेही निवडणुकीत काही गंभीर चुका केल्यात, ज्यामुळे त्यांना नुकसान झालं. त्यांनी मतदार यादीतील घोळ आणि काँग्रेसच्या जागा वाटपाच्या धोरणावरही टीका केली आहे. विजयाचे गणित कधीच ठरवलं जात नाही, परंतु त्यामध्ये कधीही पराभव होतो असं स्पष्ट करत काँग्रेसवर त्यांनी आरोप केलाय की त्यांनी पराभवासाठी आपला मोठा वाटा दिलाय.
खरं तर याला पराभव तर झालेला आहे, तर मान्य केला पाहिजे, त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही. पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्वाचा आहे. जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस खरं तर Rahul Gandhi ची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयीची जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं असतं, परंतु ही चूक त्यावेळेस केलेली आहे. मी म्हणणार नाही की तेवढ्याच याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या असेल, ज्या ज्या कमतरता झाल्या असेल, सत्तेचा मिसयूज झाला असेल, मतदार याद्याचा घोळ हा तर आहेच, पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल, तेजस्वी यादवांचा पक्ष असेल, हा कमी पडला हे कबूल केलं पाहिजे.
महत्वाचं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलंय की डबल डिजिट सुद्धा गाठू शकत नाही, अशी अवस्था झाली.
काँग्रेसचं असंच आहे, काँग्रेस जागा वाटपात याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते. प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं खेळ येते त्यावेळेस काँग्रेसचं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही काँग्रेसची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होतं.
बिहार विधानसभा निवडणुकांमध्ये एनडीए आघाडीने मोठा विजय मिळवला. हा विजय देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा शुभ संदेश आहे. जनता विचार करते नेहमी विरोधकांची किती ताकद आहे, याचा परिणाम महाराष्ट्रात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर पडू शकतो, असं भरत गोगावले यांनी म्हटलंय.
हा थोडं वातावरण तर बदलतं की म्हणजे देशामध्ये जर आजचा हा रिझल्ट हा महाराष्ट्रासाठी पण शुभ संदेश आहे, मी मग सांगितलं तो, कारण जनता विचार करते नेहमी काय की विरोधकांची किती ताकद राहिले, काय राहिले, काय लढू शकतात आणि त्यासाठी निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी बिहारमध्ये जाऊन दोन दिवस प्रचार केला होता, याचा कुठेतरी फायदा झाल्याचा दिसतोय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी जो काय प्रचार केला तो त्यांच्या परीने उपयोगात आला, कारण बरीचशी जनता यू पी, बिहार, मध्य प्रदेश ही आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांना कल्पना आहे आणि त्यांच्या अनुषंगाने साहेबांनी जाऊन जो जो काय प्रचार केला त्याचा उपयोग निश्चित झाला.
मुंबईतील ताज लँड हॉटेलबाहेर ठाकरेंच्या शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना भाजप प्रणित अखिल भारतीय कर्मचारी संघात सामील होण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप शिवसेनेकडून केला जातोय. या घटनेनंतर शिवसेनेचे नेते अनिल परब घटनास्थळी दाखल झाले आणि शिवसैनिकांनी गोंधळ घातला. हॉटेलमध्ये भाजपच्या प्रतिनिधींना जाब विचारण्यासाठी परबांनी पोलिसांच्या अडथळ्याला सामोरं जावं लागलं. परब म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या कार्यकर्त्यांना अडवू शकत नाही आणि त्यांनी पोलिसांना तक्रार केली आहे. पोलिसांनी अनिल परबांना हॉटेलमध्ये फक्त काही प्रतिनिधींना जाण्याची परवानगी दिली. परबांनी विरोध करत सांगितलंय की भारतीय कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांना फसवून भाजपच्या अखिल भारतीय कर्मचारी संघामध्ये घेतलं जात असल्याचा आरोप शिवसेनेने केलाय. आठव्या वेतन आयोगाच्या कामकाजाला सुरुवात झाली असून नवीन आयोग लवकरच त्यांच्या शिफारशी सरकारकडे सादर करतील. यावेळी या नवीन वेतन आयोगात अनेक आमूलाग्र बदल होण्याची शक्यता आहे. अनेक कर्मचाऱ्यांना या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे, पण या कर्मचाऱ्यांबाबत संभ्रम होता. आता हा संभ्रम दूर झालाय. या कर्मचाऱ्यांना पण लॉटरी लागली आहे. देशभरातील अग्रणी डाक सेवकांना, टपाल सेवकांना आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी रेटण्यात येते. तर खासदार अंबिकाजी लक्ष्मीनारायण वाल्मिकी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून देशभरातील सात पूर्णांक पंच्याहत्तर लाख ग्रामीण डाक सेवकांना आठव्या वेतन आयोगाच्या परिघात आणण्याची मागणी केली आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.